खेड येथे गावठी पिस्टल बाळगणाऱ्या दोन जणांना अटक, स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीणची कामगिरी. दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पुणे ग्रामीण स्थानिक शाखेचे पथक पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या आदेशान्वये खेड विभागात पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार संदीप वारे व पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की राजगुरुनगर गावच्या हद्दीत पुणे नाशिक हायवेलगत होलेवाडी येथील पुलाखाली इसम नामे प्रथमेश बोराडे हा त्याच्या एका साथीदारासह येणार असून त्याच्याजवळ एक गावठी पिस्टल आहे. मिळालेल्या बातमीनुसार गुन्हे शाखेच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून प्रथमेश रमेश बोराडे वय पंचवीस राहणार पाबळ रोड राजगुरुनगर व सुनील बबन पाचपुते वय सव्वीस राहणार चिंचोसी तालुका खेड यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता सुनील बबन पाचपुते याच्या कमरेच्या खोचलेला एक गावठी कट्टा मिळून आला. याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता सदर कट्टा मला प्रथमेश बोराडे यांनी दिल्याचे त्यांनी सांगितले आहे. त्याच्या ताब्यातून एक गावठी कट्टा जप्त करण्यात आला आहे. सदरबाबत खेड पोलीस स्टेशन येथे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार दीपक साबळे यांनी फिर्याद दिली असून गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख सो, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे सो, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल मांडवे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अविनाश शिळीमकर, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार विक्रम तापकीर, पोलीस हवालदार Sandeep Ware, police constable Akshay Navale, police constable Nilesh Supekar यांनी केली आहे.